जो संतांचं दर्शन घेतो, ज्याला संतांचं दर्शन घडतं, त्याचे सगळे मागचे कर्मभोग जळून जातात, त्याला यमलोक नसतो. मला एवढंच करा तुम्ही की मला ह्या संसार तापामध्ये पोळलेल्या जीवाला आता मुक्ती मार्गाचा सोहळा दाखवा. महाराज म्हणाले, एवढं काही सोपं आहे का ते? तरी सुद्धा बघूया, मी तुझ्यासाठी त्या भगवंताची विनवणी करीन, भगवंताला विनवणी करीन. अर्थात आता हे महाराज का म्हणाले असतील याच्या मागचं तर्कट आपण जाणून घेण्यात काही अर्थ नाही. याचं कारण असं आहे की माधवाचे किती जन्मांचे कर्मभोग त्यांनी संपवले होते, त्याला ती देहबुद्धी किंवा ती मनोबुद्धी देऊन, मनोबोध देऊन त्याला, त्याशिवाय का तो शेगावला आला नाही तर तो डोकं फिरून कुठेतरी निघून गेला असता की संसार माझा संपला आणि मला आता सगळ्यात विरक्ती आली म्हणून. तसं काही झालं नाही, तो महाराजांच्याच पायाशी आलेला. मग 2 दिवस झाले त्याचं उपोषण सुरूच आहे. महाराज त्याला बरोबरीने समजवतायत, असं करू नको बाबा. तरी तो नारायण नारायण म्हणत तिथेच बसलेला आहे ठाण मांडून. <clears throat> मोठ्या मोठ्याने म्हणतोय, महाराजांच्या कानावर जातंय, इतर बंकटलालाच्या घरातल्या सगळ्या व्यक्तींच्या कानावर ते जाते, कारण तो बंकटलालाच्या घरातच ठाण मांडून बसलाय ना. मग झालं असं की तिसरा दिवस पुन्हा उपोषणात गेला त्याचा. काही नाही, अन्न नाही, पाणी नाही, काही नाही. चित्त फक्त त्याचं त्यावेळेला संपूर्णपणे महाराजांमध्ये गुंतलं गेलं. जे चित्त संसारात होतं, म्हणजे त्याचा अभ्यास फार पटाईत असले पाहिजे, एक्सरसाइज फार पटाईत असला पाहिजे त्याचा. कारण काय, संसारात ज्या आसक्तीने चित्त गुंतवलेलं होतं त्याच्याही पेक्षा वेगळ्या डबल आसक्तीने त्यांनी ते नारायण नारायण म्हणून महाराजांच्या चरणी ते चित्त गुंतवलेलं. तिसरा दिवस जेव्हा उपोषणामध्ये संपला तेव्हा रात्र झाली. आता लक्षात घ्या, त्या काळी विजेची सोय नाही, सगळीकडे दिवे, कंदील, चिमण्या, बत्त्या ह्या पद्धतीची प्रकाश योजना आहे. मध्यरात्र झाली, सगळीकडे सामसूम आहे, सगळी मंडळी गाढ झोपेमध्ये आहेत, पण तो मात्र झोपलेला नाही. तो सतत महाराजांकडे टक लावून पाहतोय आणि नारायण नारायण हे भजन चाललंय. आसपास कोणी नाही. ऐसे पाहून महाराजांनी जे कौतुक केलं ना, काय कौतुक केलं त्यांनी, जे महाभयंकर उग्र रूप धारण केलं, म्हणजे ते रूप बघून कोणालाही थरकाप उडेल, अंगाला कापर सुटेल, तोंडाला बुडबुडा येईल, अशा पद्धतीचं ते महाभयानक रूप महाराजांनी धारण केलं आणि आ पसरून माधवावरती धावून आले महाराज.
ते भयानक रूप पाहताच माधवानी तिथून जो पळ काढला, आरडाओरडा करत तो पळत सुटला. मुख्य दरवाजा उघडून तो रस्त्यावरती धावत सुटला. काय झालं काय झालं हा आरडाओरडा म्हटल्यानंतर सगळी घरातली मंडळी जागी झाली, गडी माणसं जागी झाली, बंकटलालही जागे झाले आणि त्यांना दिसलं की हा घराच्या बाहेर पडून रस्त्यावर बसलाय आणि त्याची अक्षरशः भीतीने बुबडी वळली, तो बेशुद्ध पडायची वेळ आलेली आहे. तोंडाशी बुडबुडा आलाय, काय बोलायचं त्याला शब्द सुचेना. सगळ्यांनी त्याला सावध केलं आणि विचारलं काय झालं. तेव्हा त्यांनी सांगितलं नेमकं काय झालं की महाराज मला कोणत्या स्वरूपामध्ये दिसले, त्यांचं संपूर्ण डोकं आकाशाला चिकटलेलं होतं, त्यांचा विस्तार काही योजने दिसला मला आणि त्यातही त्यांनी महाभयंकर रूप धारण केलं होतं. दुसरा यमाजी भास्कर असं दासगणू म्हणतात. म्हणजे यमाचं रूप त्यांनी यमराजांचं रूप धारण केलं होतं, इतकं काही उग्र रूप होतं. त्याची छाती धडधड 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 उडत होती आणि त्याला जी भीती वाटत होती त्याच्यातनं त्या मंडळींनी त्याला सावरला आणि त्याला घरामध्ये घेऊन आले. पण मंडळींना असं वाटलं की हे माधवाला रूप दाखवलंय महाराजांनी, मग आता महाराज खरंच त्याच रूपात आहेत का, म्हणून मंडळी त्या महाराजांच्या खोलीपाशी आली. तो ते पुन्हा पहिल्यासारखेच त्यांच्या निजानंदामध्ये रंगून गेलेले महाराज त्यांना दृष्टीपथास पडले. आता हे सगळं झाल्यानंतर पुन्हा मंडळींची झोपाझोप झाली, मध्यरात्र होती हो. पण माधव मात्र पुन्हा त्या बारवंटी हट्ट धरून बसलाय तिथे. मग महाराज त्याला म्हणतात की अरे कळलं का तुला, तुझा धीटपणा किती आहे तुझ्या अंगामध्ये, तो चिकाटी किती आहे ती कळली तुला? तू जेव्हा मरशील किंवा तुझा मरण काळ जवळ येईल तेव्हा तुला काळ अशाच रूपामध्ये खायला येईल. ह्याचा कधी विचार केलायस का? आयुष्यभर जे काही केलंस त्याच्यामध्ये हे कुठे तुला दिसलं का? नाही ना दिसलं. मग आता तुझा जो काळ आलेला आहे ना, त्या काळाला मी ह्या स्वरूपात तुला दाखवलं, याचं कारणच आहे तो काळ तुला त्याच स्वरूपामध्ये खाणार आहे, म्हणजे तुझा मृत्यू ओढवणार आहे. तेव्हा माधव त्यांना काय म्हणतात की नको नको हे जीवित द्या धाडून वैकुंठात. आणि वैकुंठात का पाठवून द्या की यमलोकी जे दिसणार होतं ना ते तुम्ही इथंच दाखवलंय मला. आणि मी काय तुम्हाला म्हटलं की संतांचं दर्शन ज्याला होतं त्याला यमलोकच नाही मुळी. मग तुम्ही जर एवढं महाभयंकर रूप इथे दाखवलं, काळाची चुणूक मला दाखवली, मग ते टाळता येणं तुम्हाला कसं अशक्य आहे का? मग मला वैकुंठात धाडून द्या. महाराजांनी तत्क्षणी कृपा केली आणि ते म्हणाले की चुकले तुझे जन्म मरण, आणि मग जन्म मरणाच्या फेऱ्यातून महाराजांनी त्याला मुक्ती दिली आणि ते म्हणाले, जोपर्यंत तुझं मरणाचा जो क्षण आहे तो येईल, नैसर्गिक मरण आहे, ते येईपर्यंत तू असंच श्रीमन नारायण श्रीमन नारायण हे भजन करत बस. आता हे सगळं त्याला सांगितल्यानंतर महाराज पुन्हा शांत झाले, का आपल्या जागी बसून राहिले, संवाद संपला त्याचा. महाराजांनी हे सांगितल्यानंतर आतमध्ये माधवाची अवस्था सुद्धा उन्मनी अवस्थेकडे गेली, कारण ही कृपा झाली ना पटकन त्याच्यावरती. मग शरीराचा त्याचा ताबा सुटला आणि लोकांना असं वाटलं की अरे हा वेड्यासारखा बरळतोय, काहीतरी कृती करतोय, हसतोय स्वतःशीच, महाराजांकडे बघून हसतोय, वारंवार नमस्कार काय करतोय, लोटांगण घालतोय, कधी कधी नुसताच शांत बसतोय, कधी रडत बसतोय महाराजांच्या इथे. तर लोकांना असं वाटलं उपवासे फिरले मस्तक म्हणून वेडेचार करी. अन्न पाणीच नाहीये पोटामध्ये, डोकं हलकं झालंय, त्याच्यामध्ये डोकं हल्लक झालेल्या डोक्याने हे असले वेडेचार तो करतोय. पण महाराजांचा आणि त्याचा जो काही गुप्त रीतीने जो काही संवाद झालेला होता मोक्षमुक्तीसाठी या बाबतीतला, तो लोकांना कुठे माहिती होता? तो बंकटलालाला सुद्धा माहित नव्हता. ते फक्त महाराजांचं आणि माधवाचं गुपित होतं. आणि त्या पद्धतीने माधवानी मग तिथनं काही आपलं बस्तान सोडलं नाही आणि त्याचा अंतिम समय जेव्हा आला तेव्हा त्यांनी महाराजांच्या चरणापाशी आपला देह ठेवला. महाराजांनी त्याला मुक्ती दिली, सगळं झालं. पण याच्यामध्ये आपण एक विचार केला पाहिजे की संत हे संसाराला कधीही नाकारत नाहीत किंवा संसार हा असार आहे असंही सारखं सांगत नाहीत. त्यांचा संसाराला विरोध नाहीये, पण त्यांचा संसारातल्या आसक्तीला विरोध. तुम्ही माझं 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 किती करत बसणार आणि हव्यास किती करत बसणार, ह्या सगळ्या गोष्टीला, हव्यासाला आणि आसक्तीला त्यांचा विरोध आहे. त्यांचा संसाराला का विरोध नाहीये? कारण त्या परब्रह्माला माहिती आहे ना की संसार हा कशासाठी केला जातो, त्या संसारामध्ये लग्न माणसं कशासाठी करतात, ब्रह्मदेवाची कामना आहे पुनरुत्पादनाची. त्या कामनेपोटी ज्या ब्रह्मांचा जो संकल्प आहे ब्रह्मदेवांचा, त्याच्या पोटी हे सगळं जगत आकाराला येतंय ना. मग त्यासाठी जे स्त्री पुरुषांचं एकत्रीकरण आहे त्याला समाज मान्यता म्हणजे लग्न आहे, आणि त्या लग्नारूपी लग्नामुळे जे दोन जीव एकत्र राहतात त्याला म्हणतात संसार. मग संसाराला कोणत्याही संत पुरुषांनी कधीही वाईट म्हटलेलं नाहीये, त्याला त्यांनी कधीही नावं ठेवलेली नाहीये. फक्त एवढंच त्यांचं म्हणणं आहे की त्या संसारामध्ये तुम्ही आसक्तीच्या अश्वावरती जे स्वार होता त्यावेळेला त्या अश्वाचा लगाम तुमच्या हातातनं केव्हा सुटतो हे तुम्हाला कधीही कळत नाही. आणि मग तो आसक्तीचा अश्व जेव्हा चौखूर उधळतो की नाही, तर त्या चौखूर उधळण्यामध्ये त्या वेगाची, त्या दौडण्याची जी मजा आहे तीच तर तुम्हाला सर्वस्व वाटायला लागते. ती आसक्तीचा जो परमोच्च बिंदू गाठता तुम्ही, आणि आसक्तीचा परमोच्च बिंदू गाठला तरी सुद्धा आसक्ती संपते का? कधीच संपत नाही. सुख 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 म्हणतो आपण, ते सुख कसं असतं? मग संसार हा कसा असतो? सत्पुरुष काय सांगतात? संसार हा सावलीसारखा असतो. दुपारच्या सावली प्रत कोण सांगा खरे मान्य, की दुपारची सावली पडली पण ती कायमस्वरूपी टिकणार आहे का? जसं सूर्याचं भ्रमण आहे, अर्थात वास्तविक ते पृथ्वीचं भ्रमण आहे, सूर्याचं नाही. त्या पद्धतीने जी सूर्याचं ऊन जसं सरकत जातं, तो प्रकाश जसा सरकत जातो, त्याप्रमाणे ज्या सावल्या पडतात त्या सावलीला कधी सावली आखूड असते, कधी लांब असते, कधी या दोघांच्या मधल्या आकाराची असते. सूर्य डोक्यावरती असतो त्यावेळेला सावली पायाखाली असते. संसार हा या सावलीसारखाच आहे. सावलीला स्वतःच जसं अस्तित्व नसतं तसंच संसाराला स्वतःच अस्तित्व नसतं. ते आपण त्याला निर्माण करतो आणि आपल्याला असं वाटतं संसार हे अस्तित्वात असलेली गोष्ट आहे. भातुकलीच्या खेळामध्ये मुलं जो संसार मांडतात की नाही, क्षणभंगूर असतो तो. त्यांचं मन भरलं की तो ते सगळ्या भातुकलीचा खेळ मोडून टाकतात. पण त्याच्यामध्ये सगळं खरं खरं असतं की नाही. जसं आपल्या घरात आई बाबा वागतायत, मोठी माणसं वागतायत, त्याच पद्धतीने तो भातुकलीचा खेळ मुलं खेळत असतात. त्याच्यामध्ये भूमिकाही वाटून दिलेल्या असतात. त्याच्यातही ज्येष्ठ श्रेष्ठ कनिष्ठ हा प्रकार असतो भातुकलीच्या खेळामध्ये. मग कोणाची तरी कोणावर खप्पा मर्जी, कोणा तरी कोणाच्या तरी आतल्या गोटातलं, हे सगळे रुसवे फुगवे वगैरे हे सगळं तिथे चालू असतं. आनंदाने तो भातुकलीचा खेळ बघा तुम्ही. भातुकलीचा खेळ हा पुढच्या संसाराची एक मानसिक बैठक निर्माण करून देणारा खेळ आहे. जे आयुष्य जगायचंय पुढे, संसारात पडलात तर, संसारात नाही पडलात तरी एकट्याचा सुद्धा संसार असतो. एकट्यालाही सगळं लागतं, अन्न वस्त्र निवारा तर लागतोच लागतो.
मग एकट्यालाही संसार करावाच लागतो की तसाच एकट्याचा संसार असो, दुकट्याचा संसार असो, द्वैता असो, अद्वैता असो, संसारामध्ये द्वैताचा भाव जास्ती आहे आणि अद्वैताचा भाव हा कामवासनेमध्ये आहे. तरी सुद्धा अद्वैत जर शाश्वत मानलं तर संसार हा द्वैत स्वरूपावरती असल्या कारणाने तो अशाश्वतच आहे. म्हणून त्याला संत सावलीची उपमा देतात. सावली तुमच्या बरोबर चालते असं तुम्हाला वाटतं, तो भास आहे. वास्तविक तुम्ही चालत असता. सावली ही तुम्हाला फॉलो करत असते, कारण तुमच्या देहाची ती पडलेली सावली आहे. मग तुम्हाला असं वाटतं आपण आयुष्य जगतोय आणि हा संसार हा त्यातला फार मोठा भाग आहे. आयुष्य एका रेषेमध्ये चाललेलं आहे. सावली म्हणजे संसाररूपी सावली तुम्हाला फॉलो करते, तुम्हाला वाटतं ते खरं आहे. संत ते मानत नाहीत. संत म्हणतात ते अशाश्वत आहे. मग आपण असं म्हणूया की प्रकाशाच्या पुरवठ्यावर, प्रकाशाच्या कमी जास्त तेजावर, प्रकाशाच्या परिवर्तनावर सावल्यांचा खेळ अवलंबून असतो. आकाशात गच्च ढग दाटून आले, सूर्य ढगाच्या आड गेल्यानंतर सावली पडते का? नाही पडत. मग फक्त सूर्यप्रकाशात सावली पडते असंही नाही, चंद्रप्रकाशात सुद्धा सावली पडते. मग सूर्यप्रकाशातला संसार लख्ख असतो आणि चंद्रप्रकाशातला संसार अंधारात असतो असं मानण्याचं काहीच कारण नाही. दिवस आणि रात्र ही जशी आयुष्यामध्ये असलेली एक अपरिहार्य गोष्ट आहे, तसंच संसारामध्ये सुद्धा दिवस आणि रात्र याची जी परिमाण आहे ती ती त्याप्रमाणे चपखल बसवलेली आहेत की नाही. दिवसाच्या 24 मात्रा ह्या प्रत्येकासाठी सारख्याच आहेत. तिथे असं कोणीही म्हणत नाही की पंतप्रधानांसाठी 24 तास वेगळे आणि रस्त्यावरती खोदकाम करणाऱ्या मजुरासाठी 24 तास वेगळे, असं काहीच नाही. प्रत्येकासाठी वेळ सारखाच आहे. संसारी माणूस फक्त एकच गोष्ट विसरतो आणि तो काय करतो की वेळ पाळूनही वेळेकडे दुर्लक्ष करत असतो. म्हणून महाराज म्हणाले, अरे वेळ गेल्यावरी उपयोग नाही साधनाचा. वेळेचं महत्व ज्याला कळलं नाही त्याला संसार तरी कसा कळेल? माझ्या मनाला वाटेल तसं, मी म्हणेन तसं, असं कुठल्याच डायमेन्शन मध्ये चालत नाही. तुम्ही हुकुमशहा असाल तर हे चालू शकेल, पण किती काळ? जोपर्यंत तुमची हुकुमशाही चालते तोपर्यंत. एकदा ती संपल्यानंतर तुमचे हाल कुत्राही खात नाही. याचं कारणच असं आहे की वेळेवरती तुम्ही कधीही काम केलेलं नाही. वेळेवरती सुद्धा काम करावं लागतं. वेळेवरती काम म्हणजे 10 वाजले हे काम करायचंय, 12 वाजले ते काम करायचंय, तसं नव्हे. वेळ ह्या संकल्पनेवरती तुम्ही कधी काम केलंय का आतमधनं मनापासून, तर तुम्हाला वेळेचं महत्व कळेल.
अन्यथा संसारामध्ये वेळेचं महत्व न कळणारीच माणसं पुष्कळ सापडतील. 90% माणसं तर अशीच सापडतील. आरोग्य, आणि लक्षात घ्या तुम्ही, वेळ कधीही विकत घेता येत नाही. जसं वेळ विकत घेता येत नाही तसंच आरोग्यही कधी विकत घेता येत नाही. वेळ ही निर्माण करावी लागते, आरोग्य हे सुद्धा निर्माण करावं लागतं आणि ते आपल्या हातामध्ये असतं. माणसाच्या संपूर्ण आयुष्याला ते लागू पडतं. मग आता इथे काही जण म्हणतात, आता विनोदाचा भाग म्हणून सांगायला हरकत नाही, काही जण म्हणतात की आमचं वजन वाढलंय, इतकं वाढलंय की डॉक्टर म्हणतात आता तुम्ही जर काही हातपाय हलवले नाहीत तर आम्ही काही करू शकत नाही, औषध गोळ्यांचा पण काही याच्यावर उपाय चालणार नाही, मात्रा चालणार नाही. मग अशी मंडळी जर समजा असं म्हणाली, विनोदाचा भाग घ्या, की मी चालणार नाही, मी कुठलाही एक्सरसाइज करणार नाही, पण माझं वजन कमी झालं पाहिजे. कसं? तर मी वजन कमी करण्यासाठी माणूस ठेवणार आहे, त्यांनी मॉर्निंग वॉक करायचा, त्यांनी जिममध्ये जाऊन एक्सरसाइज करायचा आणि माझं वजन कमी झालं पाहिजे त्याच्या त्या प्रयत्नाने. का? तर मी त्याला त्यासाठी पैसे मोजणार आहे. मग हे अशक्य आहे. हे शक्य होईल का या सगळ्या गोष्टी? मग आरोग्य जसं तुम्ही त्याला पैसे देऊन तुमच्यासाठी विकत घेऊ शकत नाही किंवा डॉक्टरना पैसे देऊन तुम्ही आरोग्य विकत घेऊ शकत नाही, व्याधी ही तुमच्या कर्मभोगाने येते, तुमचं शरीर पोखरते आणि तुम्हाला संपवते. पण त्याच्यासाठी जो द्रव्यनिधी तुम्ही खर्च करता त्यांनी तुम्हाला तुमचं आरोग्यपूर्ण असं जीवन विकत घेता येत नाही. ते तुम्हाला प्रयत्नानेच करावं लागतं. वेळ जशी विकत घेता येत नाही तसं आरोग्य विकत घेता येत नाही. वेळ ही सावलीसारखी नसते, वेळ ही संपूर्ण शरीरामध्ये अंतर्भूत असते. आरोग्य हे सावलीसारखं कधीच नसतं. आरोग्य हे आतमध्ये ठासून भरलेलं असतं. त्याचा आविष्कार आपण करणार का नाही, त्याला सक्षमरित्या पुढे आणणार का नाही, का त्याला कायमचं दाबून टाकून आपण व्याधीग्रस्त शरीर करणार, हे प्रत्येकाने ठरवायला पाहिजे. आणि संसारी माणसांच्या बाबतीमध्ये आजकाल आपण जे पाहतो की जे सगळा गडबड घोटाळा आरोग्याच्या बाबतीत, वेळेच्या बाबतीत होतोय, त्याच्या मागे हेच तर आहे ना की संसार हेच मुळी ब्रह्मतत्व मानल्यानंतर ईश्वर तत्व तिथे अधिष्ठापित कसं होईल? आविष्कारित होणारच नाही ना तिथे ईश्वर तत्व.
आता एक लक्षात घ्या, संसारामध्ये सुद्धा जे अष्टांग योगाची अंग सांगितलेली आहेत त्याच्यामधली 5 जी प्रमुख अंग आहेत, ज्याच्यावरती या 5 खांबी तंबूवरती जो संसार उभारला गेलेला आहे तो कोणता आहे? तो सत्य, अहिंसा, अस्तेय, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह. मग ध्यान, धारणा, समाधी ही 3 अंग नंतरची आहे. तिथपर्यंत संसारी माणसाची धाव जाते का? क्वचित कोणाची तरी जाते. पण मुळातले ही जी तत्व आहेत, सत्य, अहिंसा, अस्तेय, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह, ही 5 तत्व, या 5 खांबी तंबूवरती संसाराचा डोलारा उभा असतो. कसं आहे, सत्य म्हणजे फक्त बोलणं सत्य आहे, पण आतमधली वागणूक असत्य आहे. हा खोटेपणा संसारात चालत नाही. म्हणजे सत्याची कास तुम्हाला धरावीच लागते. पावला पावलाला, शब्दा शब्दाला खोटं बोलायची लोकांना सवय असते, पण तो खोटेपणा त्यांना कुठेतरी रसातळाला नेत असतो. त्यामुळे संसारामध्ये सत्य ह्या गोष्टीची फार अहमियत आहे असं आपण म्हणू त्या. आता अहिंसा, अहिंसा म्हणजे काय? अनेक संत पुरुष सांगतात की हत्या करून मांस खाऊ नका, दुसऱ्या जीवाला संपवून स्वतःची क्षुधा शांती करू नका. ही एक खाण्याची अहिंसा झाली त्याच्यामध्ये. पण वागण्या बोलण्यामधनं सुद्धा वैचारिक सुद्धा हिंसा आपण प्रत्येक वेळेला अनेक वेळाला अनेकांची करत असतो. वाक ताडण ज्याला म्हणतात, मग त्याच्यामध्ये शिव्या देणं आहे, टाकून बोलणं आहे, अगदी त्याला निपात करण्या इतकं त्याच्याशी बोलणं आहे. म्हणजे शब्दांचा मार जो आहे त्यांनी जी हिंसा केली जाते दुसऱ्याची, ती टाळणं हे संसारामध्ये अतिशय आवश्यक आहे. आणि त्यामुळेच तर संसाराला दुःख प्राप्त होतं. आपण जी अहिंसा निर्माण करतो संसारामध्ये, कायिक, वाचिक, मानसिक सगळ्या प्रकारची अहिंसा पाळायला पाहिजे, पण आपण हिंसा करतो सगळीकडे. तिसरं काय आहे की अस्तेय. अस्तेय म्हणजे चौर करणं, चोरी करणं. आता तुम्ही म्हणाल काय आम्ही संसार करतो, आम्ही काय दुसऱ्याच्या घरात जाऊन चोऱ्या करतो का? तसं नाही. चोरी करणं ह्याचा अर्थच मुळी दुसऱ्याच्या अस्तित्वाला नाकारणं किंवा दुसऱ्याच्या अस्तित्वामधनं जे जे काही आपल्याला स्वीकारायचंय ते स्वीकारणं, कॉपी करणं दुसऱ्याची, ह्यालाही चौर्यकर्मच म्हणतात.
मग कॉपी करावी पण ते चौर्यकर्म नसावं. म्हणजे कसं आहे की गुरूंची कॉपी करावी पण स्वतःला गुरु समजू नये. स्वतःला गुरु समजणं हे चौर्यकर्म आहे. कॉपी करण्यामध्ये काही वाईट नाही. कॉपी करणं म्हणजे हा संस्काराचाच भाग आहे एक प्रकारचा. पण स्वतःला काहीतरी त्याच्यामधनं समजणं, मी कोणीतरी मोठा आहे, कुठल्या तरी पदावरती पोचू शकणार आहे आणि त्या पदावरती मला बसायचंच आहे. अध्यात्माच्या बाबतीत आपण हे बोलतो, कारण संसार आणि अध्यात्म ही एकाच रथाची दोन चाकं आहेत. फक्त कुठल्या चाकाचं प्रतिनिधित्व आपण आयुष्यभर करतो याला जास्ती महत्व आहे. मग चौर्य कर्म हे या पद्धतीचं असतं. चौर्य कर्म असंही असतं की बाबा बायको एकुलती एक आहे तिच्या आई वडिलांची, त्यांची प्रॉपर्टी मला कशी मिळेल, मग येणं केन प्रकारेण त्यांनी त्यांच्या दुसऱ्या कोणाला देऊ नये, चॅरिटी करू नये, याच्यासाठी जे प्रयत्न केले जातात, मग त्याच्यासाठी सामदाम दंड भेद जे काही केलं जातं त्यालाही चौर्यकर्मच म्हणतो आपण. पण ते कसं असतं, प्रतिष्ठितपणे आम्ही ती प्रॉपर्टी आमच्या घशात घातली, चौर्यकर्मच आहे की एक प्रकारचं. मग ते असते, ते तुम्ही कधीही बाळगू नका. हे संसार सांगत असतो, त्या रूपामध्ये संसाराचा हा तंबू उभा असतो. आता हे तीन खांब झाले संसार रूपी तंबूचे. तिसरं काय आहे? ब्रह्मचर्य. मग ब्रह्मचर्य अहो म्हणे आम्ही लग्न कशाला केलं, ब्रह्मचर्य पाळायला का? ब्रह्मचर्याचा अर्थ तसा नाहीये. ब्रह्मचर्याचा अर्थच मुळे असा आहे की आसक्ती ही किती ताणायची त्या बाबतीतली, कामवासनेतली, त्या आसक्तीला लगाम घालणे. कुठेतरी भोगायचं तर सगळंच आहे, पण त्याच्यामध्ये जो अतिरेक आहे तो अतिरेक टाळणं म्हणजे ब्रह्मचर्य हे संसारामध्ये. तरुणपणी ब्रह्मचारी, म्हातारपणी करसी नारी असा त्याचा इथल्या ब्रह्मचर्याचा अर्थ नाही. हे ब्रह्मचर्य म्हणजे मर्यादा आहे, आसक्तीला घातलेला लगाम आहे. ह्या ब्रह्मचर्याचा अर्थ हा आहे. आणि अपरिग्रह, अपरिग्रह म्हणजे माझं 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 म्हणून संसारामध्ये जे आपण अनंत गोष्टी जमवत असतो त्याला कुठेतरी आळा घालणं म्हणजे अपरिग्रह करणं. माझं म्हणून कितीतरी गोष्टी जमवत असतो. पॅलेस उभारले लोकांनी, राजा महाराजांनी, संस्थानिकांनी. पॅलेसमध्ये दुनियामध्ये जे जे काही उपलब्ध आहे, जे जे काही सुंदर आहे, जे जे मला हवं असं वाटतं ते सगळं मी तिथे मांडून ठेवलेलं आहे. मग ते सोन्यापासून असेल, चांदीपासून असेल, चंदनापासून असेल, आणखीन कशापासून असेल, हिरे माणकं रत्नापासून असेल, खाण जणू काही मी माझ्या घरामध्ये उभी केली या सगळ्या गोष्टींची. हे सगळं हव्यास आहे. त्या हव्यासापासून मुक्तता मिळणं म्हणजे अपरिग्रह.